महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास घडला तो सह्याद्रीच्या साक्षीने. सह्याद्रीचे कणखर कडे, गड, किल्ले, बुरुज आजही शिवाजी महाराज आणि स्वराज्याच्या इतिहासासाठी साक्ष देतात. इतिहास नुसताच घडत गेला नाही, तर तो विविध पैलूंनी समृद्ध होत गेला. इतिहास घडला तो घडला कर्त्या व्यक्तींच्या कर्तृत्वावर, त्यात कर्त्या स्त्रियांचा देखील सहभाग होता. अशीच एक कर्तबगार स्त्री होती कोल्हापूरच्या छत्रपतींच्या गादीची संस्थापिका, शिवाजी महाराजांची सून, महाराज राजाराम यांची धर्मपत्नी आणि हंबीरराव मोहिते यांची कन्या महाराणी ताराबाई. सोळाशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या सुमारास ताराबाईंचा विवाह महाराज राजाराम यांच्याशी झाला. राज्यावर आक्रमण करण्यासाठी आलेल्या मोगल सैन्याने रायगडास वेढा घातला तेव्हा पाच एप्रिल सोळाशे एकोणनव्वद रोजी जिंजीला जाण्यासाठी ताराबाईंनी महाराज राजाराम यांच्यासमवेत रायगड किल्ला सोडला. राजाराम जिंजीला गेले तेव्हा ताराबाई रामचंद्र नीलकंठ यांच्या योजनेप्रमाणे मोगल सैन्याला चुकवीत विशाळगड व इतर गडांवर काही वर्षे राहिल्या. त्यानंतर रामचंद्रपंतांच्या सहवासात ताराबाईंनी मुलकी व लष्करी व्यवहाराचे शिक्षण घेतले. ताराबाई, राजसबाई आणि अंबिकाबाई सोळाशे चौऱ्याण्णवमध्ये जिंजीला पोहोचल्या. नऊ जून सोळाशे शहाण्णवला ताराबाईंनी जिंजी किल्ल्यावर मुलाला जन्म दिला. त्याचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. दोन मार्च सतराशे रोजी महाराज राजाराम यांचा मृत्यू झाला आणि येथूनच महाराणी ताराबाई यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली. छत्रपती संभाजीराजांची पत्नी म्हणजे मराठा राज्याची राणी आणि राजपुत्र म्हणजेच महाराणी येसुबाई आणि शाहूराजे यांना मुघलांनी कैद केले. मराठ्यांचे गडकोट, जंजिरे प्रदेश भराभरा मुघलांच्या हाती पडले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या मराठा राज्याचा अंत झाला असे काही वाटत असताना या राज्याची धुरा महाराणी ताराबाई यांनी आपल्या हाती घेतली. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर राज्यकारभाराची सर्व सूत्रे त्यांनी आपल्या हाती घेतली. मराठा सैन्यातले शूर सरदार संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांच्या साथीने महाराणी ताराबाईंनी औरंगजेबाच्या मोगल सैन्याला सतत हुलकावणी दिली. घोडेस्वारीमध्ये निपुण असलेल्या ताराबाई अत्यंत बुद्धिमान, तडफदार होत्या. त्यांना युद्धकौशल्य आणि राजकारणातल्या उलाढालींचे तंत्र अवगत होते. इसवी सन सतराशे ते सतराशे सात या काळात शिवाजी महाराजांच्या या सुनेच्या तडफदार धोरणामुळे आणि मुत्सद्देगिरीमुळे औरंगजेबाला मराठ्यांशी झुंज देत सात वर्षे दक्षिणेत मुक्काम करावा लागला. अखेरीस अपयश घेऊन येथेच त्याचा मृत्यू झाला. या काळात ताराबाई आणि शिवाजी दुसरे यांचा मुक्काम अधिकतर पन्हाळ्यावरच होता. सतराशे पाच मध्ये मराठी फौजा नर्मदा ओलांडून माळवा प्रांतात शिरल्या आणि मोगल फौजांना त्यांनी पराभूत केले. जिंकलेल्या प्रांतांमधून चौथाई आणि सरदेशमुखी वसूल करून ताराबाईंनी स्वराज्याची तिजोरी आर्थिकदृष्ट्या बळकट केली. शाहूराजे मोगलांच्या कैदेत असताना ताराबाईंनी आपला पुत्र शिवाजी दुसरे यांचा विशाळगड येथे राज्याभिषेक करून त्यांच्या नावाने राज्यकारभार त्या स्वतः पाहू लागल्या. त्यांनी सैन्याधिकाऱ्यांची नेमणूक करून औरंगजेबाला खुले आव्हान देत युद्ध सुरू केले.
सतराशे पाच मध्ये मराठ्यांनी पन्हाळा मोगलांकडून जिंकून घेतला. त्यानंतर ताराबाईंनी पन्हाळा ही मराठा राज्याची राजधानी केली. दक्षिणेतील मोगलांच्या सैन्याचे बळ कमी व्हावे म्हणून त्यांनी उत्तरेत व पश्चिमेकडे चढाई सुरू केली. सतराशे ते सतराशे सात पर्यंत मोगलांनी घेतलेले बहुतेक गड ताराबाईंनी परत मिळवले. औरंगजेबाचा मृत्यू झाल्यानंतर शाहू महाराज मोगलांच्या कैदेतून सुटून स्वराज्यात परत आले. ते तोतया नसून खरे शाहू राजे आहे, याची खात्री ताराबाईंनी करून घेतली. त्यानंतर शिवाजी महाराजांचे खरे वारसदार आपणच आहोत, असा दावा शाहू महाराजांकडून करण्यात येऊ लागला. बारा ऑक्टोबर सतराशे सात रोजी खेड कडूस येथे ताराबाई व शाहू महाराज यांच्यात लढाई झाली. ताराबाईंच्या ताब्यात असलेले गड शाहू महाराजांनी मिळवले. ताराबाईंच्या पक्षातील योद्धे बाळाजी विश्वनाथ, चंद्रसेन जाधव, उदाजी चव्हाण, कान्होजी आंग्रे यांच्यासारखी मातब्बर सरदार मंडळींना शाहू महाराजांनी आपल्या बाजूला वळवून घेतले. सतराशे चौदा मध्ये राजाराम महाराज यांची दुसरी पत्नी राजसबाई यांनी आपला मुलगा संभाजीला पन्हाळा येथे छत्रपतीच्या गादीवर बसवून ताराबाईंना व त्यांच्या मुलाला शिवाजी यांना अटक केली. ताराबाईंचा मुलगा शिवाजी यांचा सतराशे सत्तावीस मध्ये बंदिवासातच मृत्यू झाला. त्यानंतर पेशव्यांच्या मध्यस्थीने ताराबाई व शाहू यांची भेट झाली. तेव्हा शाहू महाराजांनी त्यांना सन्मानाने वागवले. त्यानंतर ताराबाई सातारा येथे राहण्यासाठी गेल्या. सतराशे एकोणपन्नास पर्यंत त्यांचे आणि शाहूंचे संबंध चांगले राहिले. आपला नातू रामराजा याला दत्तक घ्यावे म्हणून ताराबाईंनी शाहूचे मन वळविले. शाहूंच्या मृत्यूनंतर बाळाजी बाजीरावाने रामराजाला साताऱ्याच्या गादीवर बसविले. त्याला आपल्या हातातले बाहुले करून सर्व सत्ता स्वतःच्या हाताने घेण्याचा ताराबाईंनी प्रयत्न केला. परंतु रामराजे पेशव्यांच्या सल्ल्याने वागत आहेत, हे पाहताच त्यांनी तो खरा वारसदार नाही असे जाहीर करून एक नवीनच प्रश्न उपस्थित केला. सतराशे पन्नास मध्ये साताऱ्यात असताना ताराबाईंनी रामराजास कैदेत टाकले. दमाजी गायकवाड आणि नसीरजंग निजाम यांच्या सहाय्याने त्यांनी साताऱ्याचा कारभार आपल्या हाती घेऊन पेशव्यांशी सामना सुरू केला. पेशव्यांनी ताराबाईंशी गोडीने वागून रामराजाला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. अखेर पेशव्यांनी ताराबाईंना कैद करण्यासाठी सैन्य पाठवले आणि पेशव्यांचा विजय झाला. सतराशे एकसष्ट मध्ये शहाऐंशी वर्षांच्या वयात ताराबाईंचे निधन झाले. पण त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्या स्वातंत्र्यासाठी झगडत राहिल्या. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी मुघलांच्या विरोधात जवळपास सत्तावीस वर्षे लढाई दिली. त्यामुळे मराठ्यांचे साम्राज्य जिवंत राहिले आणि शिवाजी महाराजांच्या स्वप्नांना महाराणी ताराबाईंनी बळ दिले. ताराबाई हुशार राजकारणी व कारस्थानी होत्या. आपल्या विरुद्ध पक्षातील माहिती काढण्यासाठी त्यांनी स्वतःचे हेर नेमले होते. रामराजाच्या वारसहक्कासाठी भांडून कोल्हापूरची वेगळी गादी निर्माण केली. त्याही स्वराज्यात येण्यापूर्वी आपल्या कर्तबगारीने मराठ्यांचे नेतृत्व केले आणि मोगलांशी टक्कर दिली. स्वराज्याच्या इतिहासात महाराणी ताराबाई या खऱ्या अर्थाने स्वराज्याची सौदामिनी ठरल्या.
एका स्त्रीने अवघ्या मूठभर सरदारांच्या साथीने औरंगजेबासारख्या बलाढ्य सम्राटाला तब्बल सात वर्षे धूळ चारली. त्यांच्या मुत्सद्देगिरीमुळे, युद्धकौशल्यामुळे आणि अढळ धैर्यामुळे मराठा साम्राज्य कोसळलं नाही, तर अधिक बळकट झालं. आजही सह्याद्रीच्या कड्याकपारींवर उभे असलेले गड किल्ले ताराबाईंच्या शौर्याची गाथा सांगत आहे. अशा या अद्वितीय, पराक्रमी आणि दूरदर्शी महाराणी ताराबाईंना मानाचा मुजरा.